हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित राहिलेली गेली दहा वर्ष रखडलेली शिक्षक भरतीचा अखेर मुहूर्त अठ्ठावीस फेब्रुवारीचा निघालेला आहे. म्हणजे फक्त आणि फक्त चोवीस तासांचाच कालावधी प्रतीक्षा समय या ठिकाणी राहिलेला आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया शिक्षक भरतीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारीचा मुहूर्त, पवित्र संकेतस्थळावर रिक्त जागांच्या जाहिराती येणार. राज्यातील बहुचर्चित शिक्षक भरतीसाठीची जाहिरात गुरुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी प्रसिद्ध केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात सहा ते सात हजार पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार असून आचारसंहितेपूर्वी जास्तीत जास्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली. पवित्र संकेतस्थळाद्वारे स्थानिक स्वराज्य शाळातील शिक्षकांची भरती केली जाणार आहे. त्यासाठी तयारी अंतिम टप्प्यात असून बुधवारी सत्तावीस फेब्रुवारी अखेरची माहिती मागवण्यात येणार आहे. त्यानंतर गुरुवारी पहिल्या टप्प्यातील भरतीसाठी पवित्र संकेतस्थळावर जाहिरात दिली जाणार आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी सोळा टक्के आणि खुल्या गटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षणामुळे सर्व संस्थांना बिंदुनामावली तीन वेळा अद्ययावत करून तपासणी घ्यावी लागली. अजूनही काही जिल्ह्यातील संस्थांची तपासणी सुरू आहे. अशा संस्थांची बिंदुनामावली तपासून जाहिरात पवित्र संकेतस्थळावर अपलोड करण्यात येत आहे. तर अनेक संस्थांनी बिंदुनामावली अपलोड करून जाहिरात देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. शिक्षक भरतीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून पवित्र संकेतस्थळावर जाहिराती अपलोड करण्याचे काम सुरू होईल. जिल्हा परिषदेच्या रिक्त जागाही शिक्षण विभागातर्फेच भरल्या जाणार आहेत. आचारसंहितेपूर्वी दहा हजारापेक्षा जास्त जागा भरण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील असल्याचेही सोळंके यांनी सांगितले. एकंदरीतच काय, जरी शिक्षक भरतीला मुहूर्त गुरुवारचा असला म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीचा असला तरीसुद्धा एक धक्कादायक बातमी म्हणजे ती म्हणजे अशी की ही पहिल्या टप्प्यात सहा ते सात हजार जागाच भरणार आहेत, मग बाकीच्या जागा कुठे गेल्या असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये उपस्थित राहत आहे. त्यामुळे सर्व D T Ed B Ed बांधवांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजी पसरलेली आहे. एकीकडे चोवीस हजार शिक्षक भरतीची घोषणा केली असताना चोवीसवरून अठरा, सोळा, चौदा, बारा आणि दहाच्या खाली आता डायरेक्ट सहा ते सात हजारावर, म्हणजे नेमकं या बाबतीत घडलं तरी काय असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. सहा ते सात हजार या जागांसाठी पहिल्या टप्प्यात भरती प्रक्रिया केली जात असेल तर D T Ed B Ed बांधवांच्या मनामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. जास्तीत जास्त शिक्षक भरतीच्या जागा निघणं किंवा जाहिरात निघणं गरजेचं आहे. गेली दहा वर्ष आतुरतेने वाट पाहणाऱ्या शिक्षक भरतीच्या बांधवांसाठी या ठिकाणी खूप दिलासादायक बातमी मिळणं गरजेचं होतं, परंतु सध्या तरी सहा ते सात जागा सात हजार जागांसाठीच भरती प्रक्रिया निघणार असल्याचं समजत आहे. आता नक्की किती जागांसाठी जाहिरात उद्या येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.